पण हर हार सेट सेट हारसन आहे ते मागचा काय तुमच्या मागचं सर वरती आज बाजूला जाणून सुटला रे अरे बाबा देऊचे केली आहे भोवल्यो दिव्या माझ्यातली गटग्रामा एकच गाडी पोहतेय लक्ष द्यायचं सुंदर गाडी पोहतेय शिक्षा आणि भकासूरची गाडी द्या पण निकाल द्या गाडी क्रमांक एक चाल हे निकाल आहे तास क्रमांक सात वरून गाडी श्रीनाथ नाथ साहेब प्रसन्न मोहित शेवट भवार सुरेश साहेब सावंत दादासाहेब सिंगाड़े ही गाडी विजय झाली विजिटा बैलगाडी मालकाचं त्यावर बसलेल्या अटीलावर ताम खडकरांचं हार्दिक अभिनंदन गाडी सेवेला पात्र आहे सुंदर अशी गाडी पाळाली उजवीला पाहणार नाथ साहेब प्रसन्न ना मोहित शेवट भवार सुसगाव आर्नवसाहेब सावंत आणि साई स्वामी सचिन शेडकर तोरचवळे यांचा या ठिकाणी बकासूर पडला आणि